मी तळेगाव दिघे येथील रहिवासी असून मी माझा पंचकृषीतला एक बांधव असून आणि शेतकरी धर्मातला असून गेले 40 ते 50 वर्ष, 50 वर्षापेक्षाही काही काळ गेलेला असा हा जो पाझर तलाव पडलेला होता भोजापूरचं काम हे अतिशय गतीने आमच्या कैलासवासी बाळासाहेब विखे यांचे चिरंजीव राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, अमोलजी खताळ साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली आज पावेत काही वर्षाचा कालखंड लोटून या तालुक्यातील काही लोकांनी गुंडेगिरी करून अतिगुंडेगिरी ह्या धरण क्षेत्रामध्ये झालेली होती. ती गुंडेगिरी सन्माननीय आमचे आदर्शवंत राधाकृष्ण विखेजी तसेच आमचे अमोलजी यांनी आज ह्या गटामध्ये निमून उर्फ तळेगाव ह्या गटामध्ये अतिमोठा विक्रम केला. मी माझ्या तळेगावच्या वतीने, आमच्या मुलाबाळांच्या वतीने मी आपल्या विखे साहेबाला आणि अमोलदादाला कोटी कोटी प्रणाम करतो आणि तसेच आमच्या सुजयदादांना आणि राधाकृष्ण विखे साहेबांना मी माझ्या पंचकृषीच्या वतीने सांगतो, आमचे सन्माननीय मार्गदर्शक, आम्हाला दिलेले तुम्ही दत्तकपुत्र अमोलदादा खताळ यांना त्यांनी पिढ्यानपिढ्या विसरू नये असे मी राधाकृष्ण विखे, आपले सुजयदादा विखे यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी माझं इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याला.